और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
केडीएमसीच्या मुख्यालयात अनेकदा राडे झालेत. याच राड्यावरून पालिका प्रशासनाला लक्ष्य केलं गेलं होतं. त्यामुळे पालिका मुख्यालयात येत असताना कोणत्याही प्रकारचे अग्निशस्त्र बाळगू नये असा नियम काढला गेला होता. मात्र आज केडीएमसीत काही विषयांवर आयुक्तांसोबत बैठक होती. या बैठकीसाठी स्थानिक काही नेते मंडळी आली होती. त्यांच्यासोबत अग्निशस्त्रे घेऊन काही अंगरक्षक मुख्यालयात परिसरामध्ये उघडपणे फिरताना दिसली. त्यामुळे कोणतीही अप्रिय घटना घडल्यास त्याचा जबाबदार कोण असा सवाल उपस्थित केला जातोय. याबाबत केडीएमसीच्या उपायुक्त वंदना गुळवे यांना पत्रकारांनी विचारणी केली असता महापालिका आवारात अग्निशस्त्रे घेऊन येण्याची परवानगी आहे का, त्यावर त्यांनी सांगितलं, आम्ही माहिती घेऊन सांगतो. दरम्यान लाखो रुपये खर्च करून केडीएमसी मुख्यालयातील दोन्ही इमारतींमध्ये मेटल डिटेक्टर यंत्रणा लावण्यात आली होती. मात्र ही यंत्रणा धूळखात पडली असल्यानं केडीएमसी सुरक्षा यंत्रणेचे पुरते वाभाडे निघतायत. एखादा अनुचित प्रकार घडल्यास त्याला जबाबदार कोण, सुरक्षा रक्षक की प्रशासन, असा सवाल उपस्थित केला जातोय. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.